स्वतःला माफ करणे अवघड असते. दुसऱ्याला माफ करणे कठीण नसते. पण तीच वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा स्वतःला माफ करणे खूप अवघड असते. बुद्धी प्रत्येक व्यक्तीकडे असते पण आपण एखाद्या व्यक्तीकडून फसवला जातो किंवा आपला विश्वासघात होतो तेव्हा आपण आपल्या बुद्धीने विचार करत नसतो तर मनाने विचार करत असतो. जगात कोणीच कोणाला फसवू शकेल इतकं बुद्धिवान नाही. प्रत्येकाचा चलाखीपणा लक्षात येत असतो पण आपण नाते निभावत असतो म्हणून फसवला जात असतो. तेव्हा कधी असं वाटेल की एखाद्या व्यक्तीने आपल्याला फसवलं, आपला किमती वेळ गमावला, आयुष्यात खूप मागे आलो, तेव्हा स्वतःला सांगा की कोणावर विश्वास करणं, प्रेम करणं चुकीचं नसतं. चुकीचं असतं कोणाचा तरी विश्वासघात करणे, कोणाचा तरी वेळ व्यर्थ गमावणे. जर तुम्ही कोणासोबत वाईट वागले नसाल आणि तरीही तुमच्यासोबत वाईट झालं असेल तर ती तुमच्या चांगुलपणाची शिक्षा समजा आणि स्वतःचं स्वतःला माफ करा आणि त्यातून बाहेर पडून नवीन सुरुवात करा. नवीन आयुष्य तुमची वाट बघत आहे.